मम्मी, आज काय बनवते?
आज अंगारकी चतुर्थी आहे बघ, मोदक बनवते. एका भांड्यात खोबरं खिसून घेतलेलं आहे, गूळ टाकलेलं आहे, त्याच्यात वेलची पावडर टाकलेली आहे आणि चांगलं परतून घेतलेलं आहे. चव चांगली तयार झालेली आहे आपली. नंतर दुसऱ्या बाजूला एका पातेल्यात पाणी ठेवून त्याच्यात पीठ चांगलं उकळून घेतलेलं आहे. चांगली उकळी काढायची आहे. पीठ चांगलं परतून घ्यायचं आहे त्याच्यात. नंतर त्याच्यात थोडं तेल टाकायचं आहे. नंतर चांगलं पीठ मळून घ्यायचं आहे. माऊ लुसलुशीत पीठ तयार होतं तेल टाकल्यामुळे. नंतर मोदकाचे पाऱ्या बनवायचे आहेत. मोदक बनवून झाल्यानंतर त्याच्यात चव भरून त्याच्या मस्तपैकी पाकळ्या काढायच्या आहेत. नंतर त्याचे छानपैकी मोदक बनवायचे आहेत. मोदक तयार झाल्यानंतर त्याच्यावर थोडं नंतर त्याला केसर लावून घेतलेलं आहे. केसर लावल्यामुळे तो मोदक छान दिसतो, जरा कलर आल्यामुळे. नंतर मी एक करंजी बनवून घेतलेली आहे. करंजीला मी माझ्या पद्धतीने डिझाईन केलेली आहे. तुम्हाला जसं जमेल तसं त्या पद्धतीने ती डिझाईन करू शकता. मी आज प सफेद मोदक बनवलेले आहेत. तुम्ही त्याच्यात कलर टाकून वेगवेगळ्या कलरचे रंगीत मोदक बनवू शकता. आता आपण एका चाळणीला तेल लावून घेऊया, त्यामुळे मोदक खाली चिकटून बसणार नाहीत आणि मग नंतर ते चांगले अख्खेच्या अख्खे बाहेर निघतील. आता मोदक एका भांड्यात वाफवायला ठेवूया. पंधरा मिनटं चांगले मोदक वाफून झालेले आहेत. केसर टाकल्यामुळे मोदकाला कलर किती छान आलेला आहे. व्हिडिओ आवडले असेल तर व्हिडिओला लाईक करा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा.